स्वाध्याय. इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ अकरावा, स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तरांची वैशिष्ट्ये. तर्कशुद्ध, तर्कसंगत. प्रश्न दुसरा, वैशिष्ट्ये लिहा. श्रीपादशिला पाण्याच्या भरपूर वर होती. किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फर्लांग होती. शार्क मासे माणसाला ते काकडीसारखे चावून खातात. शार्क माशांचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हत्तीच्या सुळासारखे असतात. प्रश्न तिसरा, हे केव्हा घडेल ते लिहा. अ. परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. उत्तर, मन, बुद्धी व डोळे यांची शक्ती विकसित केल्यावर. आ. माणसाची अंतःचेतना फुलेल. उत्तर, विरोध व प्रतिकूलता जास्त असल्यावर. प्रश्न चौथा, परिणाम लिहा. अ. स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. उत्तर, स्वामीजी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालांनी तपासायचे ठरवले. आ. नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. उत्तर, स्वामीजींनी एकदम त्या सागरात उडी मारली. पोहत पोहत ते शिलाखंडावर पोहोचले. त्या नावाड्याच्या लक्षात आले की हा संन्याशी सामान्य माणूस नाही, हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. प्रश्न पाचवा, तुमचे मत लिहा. अ. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर, एक एका दिवसात एक खंड वाचून होणे शक्यच नसते. वाचनाचा इतका प्रचंड वेग असलेला माणूस ग्रंथपालाने पूर्वी पाहिलाच नव्हता. एखादे पुस्तक वरवर चालून ते आपल्या उपयोगाचे नाही हे लक्षात आल्यावर काही वाचक ते पुस्तक परत करतात, पण स्वामीजींनी मात्र दिवसाला एक खंड याप्रमाणे तीन दिवसात तीन खंड वाचून परत केले. हे तीन खंड स्वामीजींनी वाचले असतील यावर ग्रंथपालाचा विश्वास बसला नाही. काही वाचक आपल्याला वाचनवेड आहे असा आभास निर्माण करतात आणि छाप पाडण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे साधू लोकांच्या धार्मिक भावनांचा दुरुपयोग करतात व या मार्गाने पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. आ. पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपादशिलेवर न नेणाऱ्या नावाड्याबाबत तुमचे मत? उत्तर. भारत भ्रमण यात्रेच्या समारोपप्रसंगी स्वामीजी कन्याकुमारी येथे आले. कन्याकुमारीच्या चरणी आपली भारतयात्रा समर्पित करावी असे वाटले. त्यांनी नावाड्यांना त्या ठिकाणी नेण्याविषयी विनंती केली. नावाड्यांनी त्यासाठी आणखी पैसे मागितले. नावाडी पैसे घेतल्याशिवाय नावेतून पोहोचवण्यास तयार नव्हते. स्वामीजींकडे पैसे नव्हते. पैसे घेतल्याशिवाय नावाडी आपणास त्या ठिकाणी सोडणार नाही हे पाहताच स्वामी विवेकानंदांनी एकदम सागरात उडी मारली व पोहत ते त्या ठिकाणी जाऊन पोहोचले. नावाडी हा सामान्य माणूस. दोन अधिकचे पैसे त्याला हवे होते. म्हणूनच पैसे नस नसणाऱ्या संन्याशाला तो श्रीपादशिलेपर्यंत घेऊन जात नव्हता. स्वामींचे मोठेपण दिसून आल्यावर त्याला पश्चात्ताप झाला. प्रश्न सहावा. स्वामीजींचे खालील गुण दर्शविणारी वाक्ये पाठातून शोधा व लिहा. अ. निर्भयता. एक. स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. दोन. स्वामीजी तीन दिवस आणि तीन रात्र तेथे राहिले व ते ध्यानस्थ बसले. आ. मनाची एकाग्रता. एक. मी माझं मन कुठेही एकाग्र करू शकतो. तसेच माझ्या तासनतास ध्यानाचा अभ्यास असल्यामुळे मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित झाल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते, पाठ होऊन जाते. दोन. ते ध्यानस्थ बसले. त्यांना काहीतरी खायला द्यावे म्हणून अनेकदा हे नावाडी लोक यायचे आणि त्यांच्यासाठी काहीतरी खाण्याचे आणायचे. त्यांना हाक मारायचे, पण त्यांच्या लक्षात आले की स्वामीजी भावसमाधीमध्येच आहेत, त्यांना काही ऐकू जात नाही.
ई. दृढ निश्चय. एक. नावाड्याने सांगितले, आम्ही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. दोन. स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. ई. देशप्रेम. एक. कन्याकुमारी चरणी भारत यात्रा समर्पित करावी. दोन. स्वामीजी तीन दिवस तीन रात्री तेथे फक्त भारतमातेचे चिंतन करत होते. डोळ्यासमोर त्यांना सतत दिसत होता तो आपला भारत. उ. वाचनप्रेम. एक. पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथांचे खडच्या खड वाचत असत. ते रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे. दोन. मी ग्रंथांचे परिच्छेदाच्या परिच्छेद एका दृष्टिक्षेपात वाचतो. काही ग्रंथांची पानेच्या पाने वाचू शकतो. प्रश्न सातवा, तुमचा अनुभव लिहा. अ. काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. उत्तर. परीक्षा जवळ आली की अनेक विद्यार्थ्यांप्रमाणे मीही रात्रीचा दिवस करून अभ्यासास लागतो. वर्षभर न केलेल्या अभ्यासाचा त्रास मला परीक्षेच्या वेळी नक्कीच सहन करावा लागतो. ऐनवेळचा अभ्यास मनासारखा न झाल्याने परीक्षेच्या वेळी प्रचंड मानसिक दडपण असते. घाईगर्दीत केलेला अभ्यास फारसे गुण देत नाही. वर्गातील शिक्षकांची बोलणी आणि आईवडिलांकडून तर चांगलीच कान उघडणे केली जाते. याही वर्षी सहामाही परीक्षेनंतर असाच अनुभव मला आला आणि मनाशी ठाम निर्धार केला की नियमितपणे आपण अभ्यास करायचा. नियमितपणे अभ्यास केल्यामुळे कोणत्या विषयातील कोणता भाग कठीण आहे हे हळूहळू माझ्या लक्षात आले. मित्र, शिक्षक यांच्या साहाय्याने अडीअडचणी, शंका दूर झाल्या आणि सहामाही परीक्षानंतरच्या परीक्षेत माझ्या गुणामध्ये वाढ झाली. माझ्या दोन तीन शिक्षकांनी माझे कौतुक केले. मला खूप खूप आनंद झाला. काम करताना एखादे संकट आल्यास माणूस जागरूक राहून काम करतो व यशस्वी होतो हा जीवनपाठ मला समजला.
प्रश्न आठवा, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्याचे विचार. उडी मारण्यापूर्वी, उडी मारल्यानंतर. उडी मारण्यापूर्वी स्वामीजींनी नावाड्यांनी स्वामीजींना सांगितले, पाच पैसे द्यावे लागतील, आम्ही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाहीत. स्वामीजींनी उडी मारल्यानंतर नावाड्यांनी घाबरून आपल्या नावा काढून स्वामीजींचा पाठलाग केला. त्यांच्या मनात आले, या माणसाच्या वाटेत संकट आले तर, त्यांचा दम संपला तर. त्यांच्या लक्षात आले, हा माणूस सामान्य नसून कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. खेळूया शब्दांशी. अ. निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते. त्याचप्रमाणे ता, त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. त्वा, आळू, पणा. ता योग्यता, सुंदरता, शूरता, वीरता. त्व पूर्णत्व, कर्तृत्व, जडत्व, नेतृत्व. आळू मायाळू, लाजाळू, झोपाळू, दयाळू. पणा प्रामाणिकपणा, प्रेमळपणा, चांगुलपणा, वेडेपणा. आ. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. अ. सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. उत्तर, सर्वांनी सावध राहून काम करावे. आ. गाडी वेगाने चालवू नये. उत्तर, गाडी हळू चालवावी. ई. शिळे अन्न खाऊ नये. उत्तर, ताजे अन्न खावे. ई. कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. उत्तर, सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. उ. जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. उत्तर, जॉन प्रामाणिक मुलगा आहे.
ई. खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध. उत्तर बेजबाबदार, बेपर्वा, बेईमान, बेशर्त, बेफिकीर.